गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
अ, काय बोलाल आपण? उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा जळगाव जिल्ह्याचा अत्यंत महत्त्वाचा दौरा होतोय.
खरं हे जनतेतलं मनातलं सरकार आलं आणि सर्व घटकाला न्याय देण्याच्या माध्यमातून मग मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, आदरणीय अजितदादा असतील आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम, त्याच्यामध्ये आमची लाडकी बहीण योजना या माध्यमातून मला वाटतं मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आहे, त्याच्यामध्ये दोघी उपमुख्यमंत्री साहेब येत आहेत. आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आमच्या माता भगिनींना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाचा यावं आणि आपण जर सर्वांनी फॉर्म भरले असतील तर स्वागत आहे. काहींचे फॉर्म राहिले असतील तर आपण लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आपण भरून घ्यावे आणि या योजनेचा लाभ घ्यावा, कारण प्रत्येक आमच्या भगिनीला मदतीचा हात देण्याचं काम आमचे लाडके मुख्यमंत्री यांनी दिलेलं आहे. आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने ही आमच्या भावांकडून भगिनीला एक भेट दिलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी, म्हणून आमच्या भगिनींना या रक्षाबंधनाच्या खूप शुभेच्छा देतो. पुन्हा आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की आपण जास्त आमच्या माता भगिनीने उद्याच्या कार्यक्रमाला यावं, कार्यक्रम बघावा, आपण स्वतःही फॉर्म भरा, आपल्या दुसऱ्या भगिनी राहिल्या असतील तर त्यांचाही आपण फॉर्म भरून घ्यावा. काही अडचणी असतील तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही शंभर टक्के मदत करण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मामा, काही ज्या भगिनी आहेत, ग्रामीण क्षेत्रातील आहेत किंवा काही अशिक्षित भगिनी आहेत, कष्टकरी आहेत, त्यांना तांत्रिक अडचणी येत आहे, तर तुमच्या माध्यमातून आमदार कार्यालय राजू मामांचं याच्या माध्यमातून काही सहकार्य होईल का, मार्गदर्शन होईल का?
शंभर टक्के त्यांनी आमच्याशी संपर्क साधला. आज सुद्धा आम्ही महापालिकेत मीटिंग घेतली. मग आमचे नामदार नेते गिरीश भाऊ असतील, नामदार पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, आम्ही असू किंवा सर्व आमदार असतील, आम्ही शंभर टक्के मदत करण्याचा प्रयत्न करतोय. स्वतः आमचे कार्यकर्ते, सर्व महायुतीचे कार्यकर्ते सुद्धा प्रत्येक गावामध्ये महापालिकेच्या क्षेत्रामध्ये सर्वांना मदत करण्याची भूमिका करताय. एक अर्ध्याला काही रेशन कार्डची अडचण असेल, आधार कार्डची अडचण असेल तर ती सुद्धा मदत करण्याचा प्रयत्न करतायत. भविष्यात असं जर कोणाला अडचण असेल त्यांनी आमच्याशी संवाद साधावा, आम्ही त्यांना शंभर टक्के मदत करू.